जलस्रोत स्वच्छतेबद्दल Kolhapur जिल्ह्यातील पस्तीस ग्रामपंचायतींमध्ये प्रचंड अनास्था आहे. पावसाळ्यापूर्वी आढळलेल्या त्रुटी पावसाळा संपला तरी त्या ग्रामपंचायतींनी दुरुस्त केलेल्या नाहीत. त्या पस्तीस ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रातील पाण्याच्या स्रोतांची पडताळणी आता गटविकास अधिकारी करणार आहेत. सहा नोव्हेंबरपर्यंत त्याचा अहवाल सादर करायचा आहे. गंभीर त्रुटी आढळल्यास संबंधित ग्रामपंचायती आणि ग्रामसेवकांवर कारवाई करण्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी दिलाय. दूषित पाण्यामुळे अनेक साथीचे आजार उद्भवतात. या आजारांना रोखण्यासाठी वर्षातून दोन वेळा पाण्याच्या स्रोतांचं सर्वेक्षण केलं जातं. Kolhapur जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाच्या वतीनं एक हजार पंचवीस ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रातील पाण्याच्या स्रोतांचं एप्रिल महिन्यात सर्वेक्षण झालं. त्या तपासणीमध्ये निगवे खालसा गावाला रेड कार्ड तर इतर सत्याहत्तर ग्रामपंचायतींना पिवळं कार्ड मिळालंय. सत्याहत्तर पैकी त्रेचाळीस ग्रामपंचायतींनी जलस्रोत स्वच्छतेच्या कामात चांगली प्रगती केली आहे. देखभाल दुरुस्तीमुळे त्या त्रेचाळीस ग्रामपंचायती ग्रीन कार्डमध्ये परावर्तित झाल्या, तर पस्तीस ग्रामपंचायतींमध्ये जलस्रोत स्वच्छतेबद्दल अनास्था दिसून आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षण पूर्ण होत आलंय तरीही पहिल्या टप्प्यातील त्रुटी दुरुस्त करण्यात पस्तीस ग्रामपंचायती अपयशी ठरल्या आहेत. त्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्या पस्तीस ग्रामपंचायतींच्या जलस्रोतांची पडताळणी करावी अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिल्या आहेत. अजूनही गंभीर त्रुटी आढळल्यास ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीवर प्रशासकीय कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय.